हे बघा, आज मी पावट्याची भाजी बनवणार आहे. तर आता हे पावट्याला चांगले मस्तपैकी मोड आलेले आहेत. ते पटकन सोलत नाही, मग आपण थोडंसं पाणी घालून ठेवायचं. अर्धा तास पाणी घालून ठेवलं का ते व्यवस्थित पटपट सोलले जातात. म्हणून आपण आता हे अर्धा तासाचं हे पाणी घालून ठेवलेलं आहे. नंतर आपण हे करायला घेऊया. आता अर्धा तास झालेला आहे. आपण आता हे पावटे सोलायला घेऊया. आता हे पावटे आपण चांगले हे झालेले आहेत. हे बघा, ते पटपट सोलले जातात आता. हे बघा असे. आता हे बघा, आपल्या आता हे सगळे पावटे सोलून झालेले आहेत. हे बघा, ही सालं बाजूला काढलेली आहेत आणि हे पावटे आता सोलून झालेले आहेत. आता पहिल्यांदा आपण काय करायचं, थोडं पाणी घेऊन म्हणजे एक पेला पाणी घालून हे आपण शिजवून घेऊया. शिजवल्याच्या नंतर जास्त वेळ लागत नाही भाजी व्हायला, म्हणजे भाजी पटकन होते. तर आपण पहिल्यांदा शिजवून घेऊया. आता हे बघा, मी इथे 3 बटाटे घेतलेले आहे, त्याची सालं काढून घेतलेली आहे. आता ते बारीक चिरून घेते. आता हे बघा, पावटे शिजलेले आहेत. सुरुवातीला मीठ नाही घालायचं, असंच शिजवून घ्यायचं पावटे. आता हे व्यवस्थित शिजलेले आहेत. आता कढईमध्ये मी अर्धी वाटी तेल घातलेलं आहे. तेल व्यवस्थित कडकडीत तापू द्यायचं आणि नंतर मग कांदा आपण त्याच्यामध्ये फोडणीला घालूया. आता हे तेल आपलं तापलेलं आहे. मी तर कांदा फोडणीला घालते. इथे मी आता 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, त्याचा व्यवस्थित तेलामध्ये परतून घेऊया. कांदा लालसर होईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचं. आता मी एक लसणीचा कांदा किसून घेतलेला आहे, तो मी आता फोडणीला टाकते. तो पण तेलात परतून घ्यायचा. आता आपण छोटा 1 चमचा हळद घालूया आणि ते आता तेलामध्ये परतून घेऊया. आता मी 2 चमचे मालवणी मसाला घालते आणि तो पण आता व्यवस्थित परतून घेते. व्यवस्थित भाजून घ्यायचा. मसाला व्यवस्थित परतला की नंतर तो कच्चा राहत नाही. तर आता व्यवस्थित मी आता तेलामध्ये परतून घेतलेला आहे. आता 2 टोमॅटो मी आता बारीक चिरून ते पण आता तेलामध्ये व्यवस्थित परतून घेते आणि तेल सुटेपर्यंत हे असं मिक्स करायचं.
आता आपला हा टोमॅटो शिजत आलेला आहे. आता मी त्याच्यामध्ये बारीक चिरलेल्या बटाट्याच्या फोडी घालते आणि आता ही भाजी आता व्यवस्थित तेलामध्ये व्यवस्थित परतून घेते. आता आपण चवीनुसार मीठ घालायचं. मी आता हा इथे 1 चमचा मीठ घालते. आता मी इथे 1 पेला पाणी घालते, म्हणजे बटाटे व्यवस्थित शिजले जातील. हे पावटे घालायचे आता. आणि थोडं आलं किसलेले घालायचं आहे. आणि आता आपण झाकण लावून ठेवायचं, म्हणजे बटाटे आणि हे व्यवस्थित जरा शिजले जातील. आता आपली ही भाजी झालेली आहे, खूप छान झाली आहे. तुम्ही पण करून बघा. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर लाईक करा. आता थोडीशी मी त्यावरती वरून कोथिंबीर घालते. भाजी खूपच छान झालेली आहे, तुम्ही नक्की करून बघा. रेसिपीला लाईक करा. Thank you.